संकलित करणं ही एक मोठी पर्वणी आहे, अनुभूती आहे आणि सर्वांना हे शक्य होत नाही. याला वेळ द्यावा लागतो, याला आपली संवेदनशीलता टिकवून ठेवावी लागते. या गोष्टीसाठी सगळं अनुभव वेचणं ज्याला म्हणतो आपण तेही करावं लागतं आणि ते मोरे सरांनी केलं याचा मला मनस्वी आनंद आहे. हे पुस्तक मला आणखी वाचायचं आहे, पण त्यामधले अनुभव हे अतिशय दर्जेदार, सुंदर आणि स्व छानच असणार आहेत, त्याबद्दल त्याबद्दल मला मनस्वी खात्री आहे.
तुम तुमच्यावर एक स्वतंत्र हे चॅप्टर आहे.
आणि दुसरा एक उल्लेख मी असा आवर्जून करेल की आपल्या बीड जिल्ह्यामध्ये शिक्षकांच्या जवळपास वीस तरी पतसंस्था आहेत आणि त्या पतसंस्थांमधले जवळपास सगळेच संचालक मला माहिती आहेत. मोरे सर अंबाजोगाईच्या का शिक्षक पतसंस्थेचे संचालक आहेत आणि कुठल्याही संचालकानं असं लेखन कार्य आणखी हाती घेतलेलं नाही. तर जिल्ह्यामधल्या जवळपास दीडशे दोनशे संचालकामधले शिक्षकांच्या पतसंस्थांच्या अनुषंगाने बोलतो मी, त्यातले ते पहिले संचालक आहेत की त्यांनी त्यांच्या आठवणी किंवा त्यांचे इतरांशी असलेले ऋणानुबंध आणि जे कृतज्ञता ज्याला आपण म्हणू, हे फार दोन गोष्टी अतिशय महत्त्वपूर्ण आहेत की कृतज्ञता व्यक्त करणं इतरांविषयी, ज्यांच्याकडून आपल्याला चांगले प्रेमाचे दोन क्षण मिळाले त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणं आणि त्यांचे आभार किंवा ऋणनिर्देश व्यक्त करणं आणि हा आठवणींचा ठेवा घेऊन ऊर्जा म्हणून तो उरलेल्या आयुष्यासाठी वापरणं हे खूप मोठं मोरल व्हॅल्यू आहे, नैतिक मूल्य आहे. ते मोरे सरांनी जपलं, त्याबद्दल मी त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं, आपल्या गेवराई तालुक्यातील सर्व शिक्षक बंधू भगिनींच्या हजारो लोकांच्या वतीनं मी याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. एका पुस्तकावर सर थांबणार नाहीत आता, कारण लेखक म्हणून त्यांची आयडेंटिटी, त्यांची प्रतिमा आता तयार झाली आहे. आता त्यांनी असंच डायरी लेखन सुरू ठेवलं तर अनुभवांचं संकलन त्यांच्याकडून होईल आणि ह्या आठवणींचा ठेवा दुसऱ्या पिढीसाठी कायम स्मरणात राहील. बघा, मध्यंतरी आपल्यापैकीच धर्मराज सर, खरा सर यांच्या पोस्ट मी पाहिल्या होत्या की शिक्षक खूप दिवस जगतो. त्याचं कारण त्या पोस्टमध्ये त्यांनी नमूद केलं होतं की सगळ्या आपल्या हाताखालून जाणाऱ्या वीस पंचवीस पिढ्यांचं जर काउंटिंग केलं तर ते गुणिले एका बॅचचे चाळीस पन्नास विद्यार्थी म्हणलं तर त्याला गुणिले केलं तर तितके वर्ष एका वर्षाचे त्या विद्यार्थी संख्ये इतके वर्ष आणि परत त्यांच्या संपर्कात येणारे लोक, असं अखंडपणे शिक्षकांच्या आयुष्याचा प्रवाह सुरू असतो. आणि त्यामुळं हे प्रवाह किंवा विचाराची ही धग किंवा विचाराचा हा ठेवा हा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ट्रान्सफर होतो. इथं बसणारी सगळी मंडळी संवेदनशील आहे, सोशल वर्कशी निगडीत आहे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे. आणि ज्यांना बालपणापासून म्हणजे संघर्षमय परिस्थिती आणि ग्रामीण माणसाचं जगणं वेचता आलं, पाहता आलं, त्यांच्या जगण्यातलं दुःख काय आहे, त्यांच्या वेदना काय आहेत, त्यांचं डेली रुटीन कसं आहे, त्यानंतर मला मिळालेल्या गोष्टी कशा आहेत. खरं तर मी असं म्हणेल, इथं बहुतांशी टीचर आहेत. समाजाचं आपण सगळेजण एवढं देणं लागतो की अशा परिस्थितीमध्ये अडीच तीन हजार रुपये रोज कुणाला आहे? मग एवढं समाज आपल्याला भरभरून देतो, तर मग आपणही समाजाला त्याच प्रमाणात काही दिलं पाहिजे आणि ते देण्याचे प्रयत्न अनेक आहेत. मग ते कला आहे, क्रीडा आहे, अध्यापन आहे, सांस्कृतिक कार्यक्रम आहे किंवा आणखी काही व्यासंगाचे छंद असतील, ह्या सगळ्या गोष्टी माणसाचं जीवन अतिशय समृद्ध करतात. आणि ही समृद्धी ज्यांनी संकलित केली ते पुढं त्या समृद्धीला मोठं वि विचारपीठ, व्यासपीठ देऊ शकतात. नाही म्हटलं तरी धोंडराईच्या मातीत आता चारशे ते पाचशे लोक सर्व्हिस करणारे आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा गट शिक्षकांचा आहे. सत्तर ते पंच्याहत्तर लोक इथून शिक्षक म्हणून, म्हणजे मी ज्या पिढीचा प्रतिनिधी आहे त्याच्या मागच्या अगोदर, म्हणजे माझ्या पिढीच्या अगोदर जर वळून पाहिलं तर फक्त तीन ते चार लोक प्रॉपर या मातीतले शिक्षक होते. त्यामध्ये के के जाधव सर एक होते, न्यू हायस्कूलचे निकम सर एक होते, त्यानंतर खरातवाड्यातले एक खरात सर एक होते, आणि नाही म्हणायला गलांडे सर बाहेरून आले पण इथं स्थायिक झाले. अशी फार मोजकी माणसं शिक्षक होती. त्याच्या अगोदर एक दोन वर्ष खरात सर एक जॉईन झाले होते. बाकी चार ते पाच लोक सोडले तर शिक्षकी पेशामध्ये इथं सुकाळ म्हणण्यापेक्षा दुष्काळ होता. आणि त्यानंतर मात्र इथं सगळ्याच क्षेत्रात ग्रीप घेतली. डॉक्टर्स खूप मोठे आहेत, वकील खूप मोठे आहेत, पोलीस आहेत, त्यानंतर कृषी क्षेत्रात आहेत, ग्रामसेवक आहेत, शिक्षकांची संख्या तर मी अगोदरच बोललो जास्त आहे, इंजिनियर आहे, अगदी डॉक्टरेट मिळवलेले सुद्धा माणसं इथं आहेत. आणि हैदराबादमध्ये तर इथले कमीत कमी पन्नास ते सत्तर माणसं उस्मानिया युनिव्हर्सिटीमध्ये टॉपच्या पदावर आहेत. म्हणजे धोंडराईची माती ही खरोखर सकस आहे, सुपीक आहे. इथं ज्यांनी ज्यांनी या मातीचा स्पर्श ज्यांना ज्यांना झाला त्यांच्या आयुष्याचं भविष्यातही सोनं झालं. आणि त्या सगळ्याचं कारण आहे शिक्षण, आणि शिक्षणाच्या संबंधित सगळे लोक आपण इथं आज जमलात आणि हा छान कार्यक्रम आपण घडवून आणला. तर या प्रसंगी मी संपूर्ण मोरे परिवार, त्यांना घडवणाऱ्या आई, आपल्या मावशी, ह्या सगळ्यांचं मी ऋण व्यक्त करतो आणि माझं छोटेखानी मनोगत इथं थांबवतो.
कार्यक्रमाचा आता शेवट आहे आणि ज्यांच्या प्रतिमेचं आपण पूजन केलं ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज, ज्यांना आपण वंदनीय आहेत.